इथं आपला लालबागचा राजा आलेला आहे बघा. किती भारी बाप्पा आलेला आहे बघा मंडळी, सुंदर असा. तर चला मंडळी, आता आमची मंडळी तुम्हाला दाखवते. आम्ही रात्रीच जातो गणपती बघा. हे बघा, तेजू इथे आहे आणि दुसरी मंडळी इथे आहेत. हे बघा, चला, आम्ही रात्री नेहमी जातो गणपती बघायला ना, दरवर्षी जातो. चला ए प्राची, चल मान्या, चला. बघा आता किती किती मोठे गणपती बाप्पा तुम्हाला मी दाखवणार आहे. ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा. चला हा मंडळी, आता बघा किती मोठमोठे गणपती बाप्पा. आम्ही आता सगळे निघाले बघा लाईन सेट. चला, आता तळ्यावर डायरेक्ट व्हिडिओ कंटिन्यू करते. चला मंडळी, आपण आता आलो बघा. तर आपला तळ्यावर पोहोचलेलो आहे मंडळी. चला बघा गणपती बाप्पा. किती मोठी मोठी आहे बघा.
हॅलो, आदरणीय पोलिसांना सहकार्य करा, कमी करा. पोलिसांनी सांगितलेल्या सूचनांचे पालन करा. सगळे बाहेर करा, सगळे बाहेर. चला, चला, इथं कोणी थांबायचं नाहीये. चला, सगळे बाहेर निघा.
मोरया, मोरया.
माझ्या ह्याच्यात नाही दिसणार. लाईट आहे ना तुझ्या ह्याच्यात लाईट आहे ना तुझ्यात येतील बघ लाईट.
गणपती आहेत, त्या गणपतीला आजूबाजूला जे कार्यकर्त्याला साईड जागा जागा द्या. सर्व मंडळाचे कार्यकर्ते बाजूला. गर्दी करू नका, गर्दी करू नका. भगवंत महाराजा जरी आपले कार्यकर्ते बाजूला झाले तरी पुढे येतील बाप्पाला. जरी बाजूला व्हा, मागे व्हा, या मागे थोडेसे मागे व्हा, म्हणजे पुढे आपला उभे घेतो भगवंत राजा थोडंसं मागे झाले तर आपल्या गणपती पुढे घेता येईल. चला ऑपरेटर, ऑपरेटर, ऑपरेटर गाडी पुढे घ्या, ऑपरेटर गाडी पुढे घ्या. चला
पाऊस पडतोय ना.
महाराजाला जागा द्या. चला ऑपरेटर गाडी जरा पुढे घ्या. जागा ठेवा, आजूबाजूला जागा ठेवा. तुमच्या कार्यकर्त्याला सांगून सर्वांनी जागा ठेवा. काय ते हा मशीन खाली असते, मशीन खाली असते, जागा ठेवा. मशीन खाली असते. ट्रॉलीवरती येते तिथे
मोरया.
तिरंगा मित्र मंडळ पुढच्या वर्षी तिरंगा मित्र मंडळ
तर चला मंडळी, एक बाप्पाचं दर्शन झालं आता आमचा विसर्जनाचा, आता दुसरा दाखवतो तुम्हाला.
पुढे येऊया. येऊ दे पुढे. चला पुढे, चला थोडं पुढे येऊ द्या. येऊ दे पुढे.
तर चला मंडळी, आता इथूनच सुरुवात झालेली आहे. आता मोठमोठे बाप्पा तुम्हाला अजून पुढे पुढे घेऊन जाते मी. इकडे ते नाही बघा, पूर्ण इथून लाईन लागलेली आहे बघा. चला अजून पुढे जाऊया आपण.
लाईट येत आहे. तर चला मंडळी, खूप अशी गर्दी आहे. जेवढं होईल तेवढं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आमच्या म्हणजे कोपरखैरणे गावात तळ्यावर खूप मोठे गणपती बाप्पा येतात. आता तुम्हाला अजून पर्यंत दाखवते पुढे. चला, अजून पुढे जायचं आपल्याला. आता समोरून एक मस्त बाप्पा येते. तर मंडळी, असे खूप सारे देवबाप्पा आलेले आहेत आणि आता विसर्जन पण दाखवलं तुम्हाला मोठ्या गणपती बाप्पाचा. आणि इथे बघा गणपती बाप्पा मस्त आहे, सुंदर आहे बघा. तर असा मस्त सुंदर असा बैलगाडीमध्ये गणपती बाप्पा आलेले आहे मंडळी, तर तुम्हाला दाखवते.
तर मंडळी, सुंदर असं बैलगाडीमध्ये आपला गणपती बाप्पा आलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवते. चला, अजून पुढे पुढे आपण बघूया आणि इथे साक्षी मस्त व्हिडिओ काढत आहे. चला. तर आता आपण भरपूर पुढे आलेले आहोत, तर अजून पुढे जायचं आपल्याला. चला, तर एवढी अशी पूर्ण लाईन लागलेली आहे मंडळी इथपर्यंत. बघा, हा एक गणपती बाप्पा आणि अजून याच्या मागे पण येणार आहेत. पूर्ण अशी लास्ट लाईन लागलेली आहे आणि आम्ही लास्ट स्टॉपला आले, म्हणजे एकदम लास्ट. पुन्हा परत दाखवतो तुम्हाला. हे बघा, अजून येतात बाप्पा. तर मंडळी बघा, छान अशी खंडोबारायाची मूर्ती आपल्या जय मल्हार. आणि बघा मस्त वरती आहे. सुंदर असं गणपती बाप्पाची आपल्याला मूर्ती बघायला भेटतात. डमरू आलाय ना का? तो बघ, मस्त बघ, डमरूवर बसले गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी बघू शकता, दोघं गणपती विसर्जन तलावात आलेले आहेत. तू किती वाजता आलाय? 3 वाजता आलाय हा विसर्जनला तळ्यामध्ये दुपारी. आणि तू हा, आता आले आणि हा 3 वाजता आले.
आमच्याच सोबत आलं यो.
फारच 3ला आले, आता सकाळपर्यंत राहणार आहे बोलते.
मीर.
मीर आहे, मीर घे. आणि मीरचं मेन काम काय माहितीये का? ते क्रोन असतं ना गणपती बाप्पा उचलायला. क्रेन, हा, त्याचं काम आहे, तिथं असतो तो उभा.
डिपार्टमेंट मध्ये.
हा, डिपार्टमेंट मध्ये. चला. तर मंडळी, आता इथे 1:15 वाजलेत आणि आपली माणसं आहेत बघा, आपल्याच गावातली कोपरखैरणे इथे वडापावचा स्टॉल टाकलेला आहे. इथं ताई आहे बघा.
आमच्याकडे या वडापाव खायला.
हे बघा ताई. हा, युट्यूबला Roshani Veta, Roshani Veta. हे बघा, 1 वाजले, 1:15 रात्रीचे आणि ताईंचा स्टॉल आहे. इथं आपला लालबागचा राजा आलेला आहे बघा मस्त. तर मंडळी, आता वाजले आहेत 2 रात्रीचे आणि अजून भरपूर गणपती बाप्पा आलेले आहेत. आता पुन्हा मी मागे आले, पुढे गेलेलो पुन्हा मागे आलो बघा. मोरया. किती भारी बाप्पा आलेला आहे बघा मंडळी, सुंदर असा. किती भारी बाप्पा आलेले आहे, बजरंग बलीचा भारी. पुन्हा दाखवतो तुम्हाला. हे बघा.
तर चला मंडळी, आता 2 वाजून गेलेले आहेत आणि लास्ट आम्ही आलेलो आहोत पुन्हा दुसऱ्यांदा. हा बघा. इथं हा लास्ट आणि तिथे एक आहे बघा मागे. इथे हा लास्ट नंबर बाप्पा आहे आपला. आणि इथे बघा आरती चालू आहे आता. एकदम लास्टला आले, 2 वाजून गेले रात्रीचे. चला अजून बघूया मागे ना. आमची मंडळी बघा, आम्ही सगळे एकसाथ जातो. आमची मंडळी आम्ही एकसाथ दरवर्षी म्हणजे गणपती बाप्पा बघायला येतो. तुम्हाला दाखवली आमची टीम. चला, हा लास्ट आहे बघा. आणि आता इथे मागे कोण नाही बघा, आमची फॅमिली आहे पूर्ण मंडळी आमची. पूर्ण खाली झालेला आहे रस्ता. 2 वाजून गेले रात्रीचे. लास्ट आम्ही आले आहो इथं. हे बघा. तर मंडळी, आम्ही आता 2 वाजून गेलेले आहेत बघा. लास्ट गणपती बाप्पा आहे इथे आणि इथं पूर्ण कोण आहे. हे बघा, पूर्ण रस्ता खाली आहे असा, इथपर्यंत पूर्ण लाईन लागलेली असते. आणि इथं आपली मंडळी आहेत बघा. काय मग तुम्हाला कसं वाटला?
जाम भारी वाटला, मस्त सगळं गणपती दिसलं. किती मोठं मोठं गणपती होतं, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये. आणि ॲक्च्युली आपल्याला गिरगाव चौपाटीला जायची गरजच नाही पहिली गोष्ट. सगळे गणपती आपल्याला इकडेच बघायला भेटतात, जाम भारी वाटतात. तुम्ही समोरून एक्सपिरियन्स घ्या, जाम भारी वाटतात. चला आता आम्ही जातो आमच्या गणपती बघून झाला.
चला. हा, तर मुंबईला आम्हाला
ड्रेस कोपरखैरणे सेक्टर 19 गणपती विसर्जन तलाव सगळ्यांना माहिती आहे.
हा.
तर या, नक्की या.
किती मोठे मोठे गणपती बाप्पा.
रात्री ना 11, 11:30च्या नंतर या. बघायला भेटते.
चला, आमची टीम आता निघालो आम्ही. आणि तुम्हाला लास्ट दाखवला गणपती बाप्पा.
टाइम.
टायमिंग दाखव, 2 वाजून 9 मिनटं बघा.
तरी आम्ही इथंच आहोत.
आणि आम्ही दरवर्षी येतो, मिळून सगळी येतो. चला आता आपण निघूया.